माऊली चोर येथील पूर्व माध्यमिक शाळेमध्ये शहीद भगतसिंग वाचनालय व ग्रामपंचायत माऊली चोरच्या वतीने शिक्षक दिन साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन कार्यक्रमाचे अध्यक्ष संगीता झंझाट, प्रमुख पाहुणे शाळेचे माजी विद्यार्थी रवींद्र चौरे, सेवानिवृत्ती मुख्याध्यापक प्राध्यापक राजेंद्र तिखिले, सेवानिवृत्ती गटशिक्षक अधिकारी प्रकाश दाते, उपसरपंच राजेंद्र सरोदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विपिन काकडे, सुधा जाधव, विभा ढगे, रत्ना गोतमारे, अरविंद गाडेकर, निखिल चोरे, गजानन भडके, विद्या कोकाटे, पालक व वर्ग शिक्षकवृंद यावेळी उपस्थित होते. सर्व शिक्षकांचे शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येऊन शालेय विद्यार्थ्यांना विविध कामामध्ये बक्षिसे मिळाले. यावेळी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात बक्षिसे देण्यात आली. यामध्ये पंकज लाडके, नरेंद्र भागवत, गणेश ओढरमल यांनी बक्षिसांचा वाटा उचलला. तसेच शाळेला मोफत सेवा देणाऱ्या सविता जगताप यांचा शाल, श्रीफळ, ग्रामगीता व सन्मान चिन्ह देऊन सरपंच यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे शाळेला रंगरंगोटी करविण्याकरिता सार्वजनिक निधीमधून लोकवर्गणीद्वारा रक्कम गोळा करून शाळेची रंगरंगोटी करण्याचे ठरविले आहे. यावेळी संचालन राजेंद्र सरोदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन तेजस्विनी लोखंडे यांनी मानले. गावातील पालक, नागरिक मोठ्या प्रमाणात कार्यक्रमामधील उपस्थित होते. तसेच प्रकाश ओलिवकर, प्रमोद दाते, सचिन करडे, रवींद्र भिसे, प्रणव सरोदे, गजानन गाडेकर यांनी कार्यक्रमाकरिता सहभाग दिला. उत्तम ब्राह्मणवाडे, The Sting Operation News, Amravati.